नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये सर्व मित्रमैत्रिणींचे आणि माझ्या लहान मोठ्या सगळ्या व्ह्युअरचे मनपूर्वक स्वागत, कारण माझे व्हिडिओ माझे विद्यार्थी देखील बघतात. तर आज सकाळपासून मला साधा शॉर्ट पण टाकायला झाला नाही, तरी देखील मी घरी आल्याबरोबर पहिल्यांदा व्हिडिओ करायला बसले. व्हिडिओ करायचंच ठरवले, रोज एक व्हिडिओ टाकायचंच. अगदी सिरियस वातावरण असलं, टाकणं शक्य नसलं तरी मी किमान 2 शॉर्ट तरी बनवते. अगदीच अशक्य असेल तर एक तरी शॉर्ट बनवते. कारण बघा, यूट्यूब आपल्याला तेव्हाच पैसे देतं जेव्हा आपण व्हिडिओ बनवून रोज जसं कामावर एखादा व्यक्ती जातो ना, तसंच रोज आपण व्हिडिओ बनवायचे. तर आता आले, ट्रेनिंगला गेले होते. हे ऊन इथं पडते जर असं ॲडजस्ट तरी पण पडते, कारण इथं झाड आहे ना आंब्याचं, त्याचं असं सूर्य असता असं उगम पश्चिमेला गेला आणि ते खिडकीतून ते हे पडते, झाडांच्या फांद्यामधून येणारा सूर्याचा प्रकाश. तर आता जरासं फ्रेश झाले, एकदम शांत वाटलं, बरं वाटलं. थंडी असताना असं वाटतं कधी उन्हाळा चालू होते आणि ऊन पडायला लागलं की असं वाटतं की कधी पाऊस पडतो आहे. तर आपल्याला कुठलीच गोष्ट सहन होत नाही, परंतु आपण ॲडजस्ट करत करत जगायचं असतं. आणि ॲडजस्ट करत करत जगायचं म्हटलं तर इतकं पण ॲडजस्ट करायचं नाही की आपल्याला नुसतं ॲडजस्ट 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 करून मी कोण आहे, मला कशाला देवाने जन्माला घातलं हेच आपण पूर्णपणे विसरून जाऊ. तर नेहमीप्रमाणे आपल्या गप्पा आणि आपल्या गप्पांना आता सुरुवात. अजून प्रास्ताविक प्रास्ताविक झाले, अजून मुख्य भाषण सुरूच <laughs> झालेलं नाही. तर असतं एक एक स्टेज डेअरिंग असतं, कोणाचं काय असतं, त्याच्यावरून हा एक किस्सा. तर एका कार्यक्रमात एक असे हे बसले होते, म्हणजे सगळे प्रेक्षक समोर बसले होते आणि जो वक्ता होता तो असं बोलत होता, सांगत होता, मी असं करेल, मी तसं केलं, मी हे करतो, तो काय काय गाजवलं, कोणकोणत्या चांगल्या गोष्टी केल्या, समाजासाठी असतील, स्वतःसाठी असतील, कुटुंबासाठी असतील, असं सांगायचं चाललेलं. तर ते काय सांगत होते, ज्या मुलींवर अन्याय, ज्या मुलींवर अत्याचार होतो त्या मुलींना समाजाने ॲक्सेप्ट केलं पाहिजे, म्हणजे स्वीकारलं पाहिजे, त्यांना इतर ज्या सर्वसामान्य मुली असतात त्यांच्यासारखा दर्जा दिला पाहिजे, असं तो माईक हातात घेऊन मोठमोठ्याने सांगत होता. आता बघा, ज्या ज्या माणसांचं वागणं वेगळं, लाईफमध्ये केलेली कृती वेगळी आणि स्टेजवरचं बोलणं वेगळं, ह्याच्यात फरक असला आणि खाली बसलेल्या प्रेक्षकात जर तो कुणाला माहीत असला तर ते अर्थातच म्हणजे ते बसल्या बसल्या म्हणतात, हे काय सांगते, हे काय अक्कल आहे का म्हणे, हे काय सांगायला लागले, थापा मारा नुसत्या थापा, नुसत्या थापा मार. असं खाली बसून एक माहितीतली माणसं काय करतात, चर्चा करत बसलेली असतात. तर तो सांगत होता की आमच्या जर माझी आई आहे, म्हणजे आईविषयी कसं वागलं पाहिजे, वडिलांशी कसं वागलं पाहिजे, त्यांची सेवा कशी केली पाहिजे, त्यांचा आदर कसा केला पाहिजे, त्यांना कुठं कुठं तीर्थयात्रेला पाठवलं पाहिजे, सगळं काय तो अगदी छान रंगवून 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 सांगत होता. तर हे सगळं ऐकत होते खाली बसलेले प्रेक्षक. आणि ज्याच्याकडं त्या कार्यक्रमाचं समारोपाचं काम होतं, म्हणजे सगळ्या उपस्थितांचे आभार किंवा ह्या जे वक्ते आले त्यांचे आभार, अशा प्रकारचा तो कार्यक्रम आपला सुरू होता. ज्याच्याकडं आभार होता ना त्याला त्याच्या बोलण्याचा इतका राग आला होता, कारण त्याला माहीत होतं की हे A to Z थापा, असे कडकडीत कपडे बिपडे मस्त घालून स्टाईल बिलमध्ये गडी स्प्रे बी मारून आलेला, परंतु तो जे बोलत होता, जे सांगत होता ते त्या व्यक्तीला काही पटत नव्हतं, कारण त्याला त्याची सगळी हिस्ट्री ठाऊक होती. माणसं स्टेजवर बोलतात तशी आयुष्यात असतात असं अजिबात नसतं. मग त्याच्याकडं आलं आभार प्रदर्शनाचं काम. मग आभार प्रदर्शनाचं काम आल्यानंतर त्याला तो उभा राहिला. मग अमुक एक व्यक्ती किंवा आणि हे काम केलं, त्यांनी आईवडिलांना कसं सांभाळायचं हे सांगितलं, आईवडिलांचा आदर केला पाहिजे, मुलींनी सासू सासऱ्यांचा आदर केला, असं वगैरे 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 ते सांगत होते. आणि त्याचा सारांश घेऊन जो आभार मानणारा व्यक्ती होता त्याला ज्या त्या वक्त्याचं सगळं सगळं घरातलं वातावरण माहीत होतं, तो कसा आहे हे माहीत होतं. त्याला जाता जाता बोलता बोलता आभार प्रदर्शनात सहज म्हणून गेला, म्हटलं अमुक एक ते आमचे वक्ते आज ते आम्हाला लाभले, त्यांनी आईवडिलांविषयी खूप खूप काही सांगितलं, परंतु तो खूप आभार मानणारा खूप फटकळ स्वभावाचा होता, तो पटकन म्हणून गेला, थोडं यातलं तुम्ही पण थोडं वागायला पाहिजे होतं, तुम्ही इतरांना सांगताय हे मला मान्य आहे, परंतु मी जवळून बघितलं आहे की तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांभाळत नाही, तुम्ही फक्त हे जगाला सांगता, तर हे जगाला सांगू नका, फसवण्याचा गंडवण्याचा कार्यक्रम पूर्णपणे बंद करा आणि असल्या लोकांना परत कार्यक्रमाला घेऊ नका. म्हणजे त्याचं बोलण्याचं तेवढं डेअरिंग पण होतं. तर असे लोक असतात. आदर्शाचा फक्त धडा सांगायचा असतो, कृतीत काय आणायचं नसतं. आणि ठिकठिकाणी हा फशीव आणि गंडीव हा कार्यक्रम चालू असतो. तर आपण कुणाचं काय ऐकायचं, किती ऐकायचं आणि ते जे सांगतं ते खरं सांगतं का हे पण लक्षात घेऊन मग त्या कार्यक्रमाला आपला वेळ आणि आपले जे आंतरिक भावबंध त्या गोष्टीशी जुडलेले असतात, जोडले गेलेले असतात, ते कितपत जोडावेत हे समजून घ्यायला हवं. त्या आभार करत्या इतकं जर स्पष्ट आपल्याला बोलता आलं तर खूपच चांगलं. नाही बोलता आलं तर किमान त्यांचं भाषण ऐकू नका. सरळ तुमचा मोबाईल काढा, खाली मान घाला, बघत बसा, त्याच्यात काय चांगल्या गोष्टी आहेत त्या निदान शिकाल तरी. तर असं असतं आमचं हे सगळं समालोचन, समीक्षण. आजूबाजूच्या वातावरणातून, कार्यक्रमातून वेचलेले सूक्ष्म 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 कण असे. तर कसं वाटले हे सगळे सूक्ष्म कण एकत्रित करून केलेला हा व्हिडिओ? धन्यवाद.